निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. Doctor Ram Jawale या चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक मनपूर्वक स्वागत आहे. मित्र, लिंग ताठरतेची समस्या, ज्याला Erectile dysfunction असं सुद्धा म्हणतात, याची दहा कारणं कोणती आहेत, त्याच्यावर दहा उपाय कोणते आज मी सांगणार आहे. तसंच त्यासोबतच लिंगाची साईज किती असावी, त्याचं महत्त्व किती असतं आणि त्याच्याबद्दल समाजामध्ये समज गैरसमज काय आहे हे पण आज आपण पाहूया. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, समाजामध्ये या प्रश्नावर उपचार म्हणून, उपाय म्हणून किंवा तोडगा म्हणून बरेच जण मेडिकल दुकानामध्ये जातात आणि त्याच्यावरच्या गोळ्या घेतात उत्तेजना देणाऱ्या. तर या गोळ्यांचे खूप भयानक भयंकर दुष्परिणाम असतात. त्याचे दुष्परिणाम हृदयावर तर डायरेक्ट होतात, मेंदूवर होतात, लिव्हरवर, किडनीवर, आणि त्या गोळ्या हे टिकाऊ स्वरूपाचं तुम्हाला समाधान देऊ शकत नाही. जसं एखाद्या व्यक्तीला कुठली तरी नशा घेतल्यानंतर तेवढ्या पुरतीच ती नशा येते, पण ती धुंदी त्याची सतत राहत नसते. तशा प्रकारे याचा इफेक्ट पण तो नेहमी करता टिकाऊ स्वरूपाचा राहत नाही. म्हणून हा टिकाऊ स्वरूपाचा इफेक्ट राहण्याकरता जे आपणाला केलं पाहिजे त्याच्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे, एवढा हा महत्त्वाचा विषय आहे की sex is next to food असं म्हणतात. आपण जे म्हणतो की प्राथमिक गरजा अन्न, वस्त्र, निवारा ह्या तीन आहेत, पण ह्या तीन मध्ये पहिल्या आणि दुसऱ्याच्या मध्ये म्हणजे अन्न आणि वस्त्र याच्यामधली जी गरज आहे म्हणजे नेक्स्ट टू फूड, अन्न झाल्याबरोबर जी येते ती म्हणजे आहे सेक्स किंवा लैंगिक इच्छा, हे लैंगिक संबंध ही गरज आहे. पण याच्यामध्ये जर काही दुष्परिणाम किंवा दोष होत असतील तर तो एक आजाराचं स्वरूप आहे हे ओळखलं पाहिजे. हे लिंग ताठरतेची जी समस्या आहे किंवा हे जननांगामध्ये पाहिजे तेवढा ताकद न येणं किंवा जोम न येणं, त्याला आपण म्हणतो ही लिंग ताठरतेची समस्या किंवा Erectile dysfunction आहे. याची मुख्य जी दोन कारणं असतात जे सुरुवातीला आपण लक्षात घेतली पाहिजे, म्हणजे पुढचं सगळं समजायला आपल्याला सोपं जाईल की याच्यामध्ये लॅक ऑफ म्हणजे काही घटकांचा अभाव जो असतो तो म्हणजे की त्या वेळेला एकदम कॉन्सन्ट्रेशन त्या विषयावर नसणं, तुमच्या डोक्यात दुसरेच कुठेतरी विचार चालू असणं, तुमच्या डोकं कुठेतरी दुसरीकडेच फिरत असणं, उगाच शरीरानं इथं आणि मनानं कुठेतरी तुमचं असं जर असेल, तुमचं कॉन्सन्ट्रेशन नसेल तर अजिबात हवा तसा परिणाम मिळणार नाही. आणि दुसरं, जर तुम्ही कुठेतरी काही चिडचिड झालेली, कुठं काहीतरी दुखावलेले, तुम्ही नाराज झालेले, तो राग, तो द्वेष किंवा ते अँगर, चिडचिड इथं आणत असाल किंवा ती मनात ठेवून जर तुम्ही सेक्स किंवा लैंगिक ह्याची संबंधामध्ये भाग घेत असाल तर ते पण जमणार नाही. तर रिलॅक्स मूडमध्ये तुम्ही वावरलं पाहिजे, रिलॅक्स मूडमध्ये आलं पाहिजे. ताणतणाव हाताळायला शिकूनच हे सगळं सहज शक्य आहे. सुरुवातीला पाहूया की या इरेक्टाईल डिस्फंक्शनचे तीन प्रकार असतात. हे जे लिंगामध्ये ताठरपणा येत नाही त्याचे तीन प्रकारामध्ये ते मोडतं की काही जणांना सुरुवातीपासूनच हा ताठपणा येत नसतो. याला काय म्हणतो आपण? प्रायमरी Erectile dysfunction. येतच नाही, हा सुरुवातीपासूनच येत नाही, याला इम्पॉर्टन्स आपण म्हणतो. दुसरा प्रकार असतो सेकंडरी Erectile dysfunction. मग याच्या काय मध्ये काय होतं की कमी ताठपणा येतो. याला कमी ताठपणा आल्यामुळं काय होतं की त्या व्यक्तीला हवं तसं समाधान मिळत नाही, हवं तसं लैंगिक संबंध मेंटेन करता येत नाही. आणि तिसरं जे असतं त्याला म्हणतो आपण टर्शरी Erectile dysfunction. म्हणजे याच्यामध्ये काय होतं की थोडासा ताठरपणा येतो पण तो निघून जातो, तो मेंटेन करता येत नाही, टिकवून ठेवता येत नाही. बऱ्याच वेळेला हे काही व्यक्तींच्या मध्ये वय जसं जसं वाढत जातं तस तसा हा परिणाम होतो. परंतु तुम्ही शरीर कसं मेंटेन केलेलं आहे याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. बऱ्याच व्यक्तींना ते तीस पस्तीस वर्षाचे असतात तरी पण हा प्रॉब्लेम घेऊन आमच्याकडे येतात. पस्तीस चाळीस त्याला वय खूपच वाढलेलं पाहिजे असं पण काही नाही, आणि काही वय वाढलेली पण माणसं असतात पण त्यांचा हा प्रॉब्लेम नसतो. म्हणून आपण आपली तब्येत कशी सांभाळतो, तुमच्या शरीराला कसं सांभाळता, मनाला कसं ठेवता याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. आता आपण याचा दुसरा एक पॉईंट पाहूया की हे लिंग ताठरता येण्याचं जे मेकॅनिझम असतं हे शरीरामध्ये कशा प्रकारे घडत असतं. म्हणजे तुम्हाला ही जी पुढची दहा कारणं आहेत आणि त्याचे दहा उपाय आहेत हे समजायला आणखी एकदम सोपं जाईल. आता ह्या मेकॅनिझममध्ये कसं आहे की ज्या स्टेप्स आहेत त्याच्यामध्ये पहिल्यांदा ब्रेनकडे सिग्नल जातं, डोक्याला मेंदूला कळतं की आता थोड्या वेळानंतर किंवा याच्यानंतर काही वेळानंतर आपणाला शरीर संबंध करायचा आहे. लैंगिक संबंधाची इच्छा तिथं रुजवली जाते, ती व्यक्त होते सगळ्या बॉडीवर. तिथून काय होतात, संदेश मेसेजेस जे असतात ते मज्जातंतूद्वारे स्पायनल कॉर्डमधून नर्व्समधून त्या त्या संबंधित अवयवाकडे ते पाठवले जातात. आता हे काय झालं, पहिल्यांदा कुठं झालं, मेंदूमध्ये. मग आता आपण मगाशी काय म्हटलं होतं, तुम्ही जर रिलॅक्स असाल आणि कॉन्सन्ट्रेटेड असाल, ह्या दोन्ही गोष्टी कुठं असणार, मेंदूमध्येच असणार. रिलॅक्सेशनही तुम्हाला मेंदूमध्येच अनुभवलं पाहिजे आणि कॉन्सन्ट्रेशन पण तिथंच अनुभव. तिथून जर हे सिग्नल चांगल्या प्रकारे आले त्या त्या अवयवापर्यंत तर ते ते अवयव त्याला चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स देते. म्हणजे हा कसा झाला, सायकोलॉजीचा भाग झाला, मानसिकतेचा भाग झाला. आणि तुमची इच्छाशक्ती किती तीव्र होते त्या बाबतीमध्ये हे याच्यावरच अवलंबून असतं. आणि हे कार्य करत असते ऑटोनॉमिक नर्वस सिस्टम.
आता हे ऑटोनॉमिक नर्वस सिस्टीम जेव्हा कार्य करत असते, हिचं कसं मेकॅनिझम असतं की ही त्या जननांगामध्ये ज्या रक्तवाहिन्या असतात त्या रक्तवाहिन्या थोड्या मोठ्या करते. रक्तवाहिन्या मोठ्या झाल्या की तिकडे रक्तपुरवठा जास्त जातो. रक्तपुरवठा जास्त गेल्यामुळं तिथं थोडासा ताठपणा किंवा मोठेपणा येतो, आकार वाढतो त्या अवयवाचा आणि तिथल्या ज्या व्हेन्स असतात रक्त परत घेऊन येणाऱ्या त्या मात्र आकुंचन पावतो. पहा कसं मेकॅनिझम आहे, म्हणजे जाणारं रक्त जास्त जाते परंतु येणारं पाठीमागचं ते आकुंचन पावते, कमी येते, म्हणजे तिथं ते साठून राहते रक्त आणि त्या अवयवाचा आकार वाढतो, म्हणजे काय होतं, लिंगाला ताठरपणा येतो. तर हे झालं पाहिजे. असं जर होत नसेल, याच्यात कुठं दोष असेल, म्हणजे समजा ते मज्जातंतू जे संदेश आणतात त्याच्यामध्ये दोष असेल किंवा मेंदूमध्ये दोष असेल किंवा ह्या रक्तवाहिन्यांच्या मध्ये जर दोष असेल, म्हणजे कसं की ज्या व्यक्तींना अथेरोस्क्लेरोसिस सारखा बिमारी झालेली असेल किंवा ज्यांच्या रक्तामध्ये चरबीचं प्रमाण खूप जास्त आहे, कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराइड्स, होमोसिस्टीन हे अतिशय वाढलेले आहे आणि ज्यांच्या रक्तवाहिन्यांना धमनी काठिण्य आलेलं आहे, म्हणजे रक्तवाहिन्यांच्या आतून शेवाळं जमल्यासारखं असं, हे सगळी चरबी चिटकून बसलेली आहे, तर त्या रक्तवाहिन्यांची पोकळी लहान होऊन जाते. मग ही पोकळी लहान झाल्यानंतर ते रक्तपुरवठा कमी होणार. मग रक्तपुरवठा कमी झाल्यानंतर आपोआपच तिथं रक्त जर कमी मिळू लागलं तर तिथं ताठरता येणारच नाही. म्हणजे हे जे दोष असतात मेंदूच्या स्तरावर असतील, मज्जातंतूच्या स्तरावर असतील, खाली संदेश पोहोचवणाऱ्या, किंवा तिसरं म्हणजे त्या अवयवांच्या तिथल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या रक्तवाहिन्यामध्ये काही दोष आहेत का याच्यामध्ये असतात. तर हे लक्षात घेतलं पाहिजे आणि लक्षात घेऊन त्याप्रमाणे पुढचा विलाज किंवा त्या त्या व्यक्तीला काय काळजी घेतली पाहिजे हे लक्षात येण्याकरता याचं महत्त्व आहे. आता आपण पाहूया की मुख्य विषय म्हणजे आपला दहा कारणं कोणते आहेत आणि त्याच्यावरचे दहा कोण उपाय कोणते आहेत. मी काय करणार आहे, प्रत्येक एक कारण सांगितलं की लगेच त्याचा मी उपाय तिथंच सांगणार आहे, नंतर दुसरं कारण त्याचा उपाय लगेचच तिथं. तर आता पहिलं जे कारण आहे याच्यामध्ये, तर हे कारण आहे की मनावर येणारा ताण तणाव ज्या व्यक्तीला जास्त येत असतो, मानसिकता ज्याची बिघडलेली असते, स्थिर स्थावर नसते, आनंदी सुखी समाधानी ज्याला फिलिंग नसतं, स्ट्रेस आणि स्ट्रेनमध्ये जो हे होत असतो, ज्या व्यक्तीला झोप पण चांगल्या प्रकारे येत नसते, अशा व्यक्तीला लिंग ताठरता चांगली येऊ शकत नाही. म्हणून आता याचा उपाय काय केला पाहिजे की तुम्ही ताणतणाव हाताळायला शिकलं पाहिजे. ऑफिसचा ताण ऑफिसमध्ये ठेवून या, बाहेरचा समाजातला ताण बाहेर ठेवून या, काही कौटुंबिक फायनान्शियल प्रॉब्लेम असतील ते तिथं ठेवून या. पण जेव्हा आपल्या बेडरूममध्ये आपण जातोय त्यावेळेला हे सगळं सोडून एक आपलं स्वतःचं लाईफ आहे, हे लक्षात घ्या आणि रिलॅक्स व्हा. रिलॅक्स होऊन आनंदी समाधानी वृत्तीनंच याच्यामध्ये भाग घेतला पाहिजे. त्याच्यासाठी काय केलं पाहिजे? बरेच जण काय म्हणतात, अहो एवढी दगदग होते, एवढी दगदग होते, वेळच मिळत नाही, व्यायामाला वेळ मिळत नाही, कशालाच वेळ मिळत, हे सगळे घराणे घराणे सांगत राहतात. तर असं नाही, तुम्ही टाइम मॅनेजमेंट करायला शिकलं पाहिजे. जमलं तर तुम्ही एकट्याच्या डोक्यावर किंवा एकट्याच्या खांद्यावर जेवढ्या सगळ्या जबाबदाऱ्या ओढून घेतात आणि प्रत्येक ठिकाणी मीच केलं पाहिजे, मीच केलं पाहिजे, मीच तिथं गेलो पाहिजे, ही जी भूमिका आहे ती थोडी बदलली पाहिजे. आणि इथं काही गोष्टी याला वाटून द्या, काही गोष्टी त्याला वाटून द्या. म्हणजे काय म्हणतो आपण याला, डिलिगेशन ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी, जबाबदाऱ्या वाटून द्या ना प्रत्येक ठिकाणी, म्हणजे तुम्ही जास्त ओढून घेऊ नका. मग त्यासाठी कुणी नेमा, कुणी माणसं काय करायचं ते करा, पण तुमच्या डोक्यावर एवढा अतिरिक्त ताण घेऊ नका, तुम्ही थकून जाल असं होऊ नका. म्हणून अशा प्रकारे जर तुम्ही हे मॅनेज केला तर तुम्ही रिलॅक्स राहू शकाल, आनंदी राहू शकाल आणि या याच्यामध्ये सहभाग तुमचा चांगल्या प्रकारे होईल. आता दुसरं कारण आहे की जे व्यायामच करत नाहीत किंवा ज्यांना व्यायामाचा अभाव आहे किंवा जे हलका फुलका उगी व्यायाम करतात की ज्याच्यामध्ये धाप लागत नाही, श्वास वाढत नाही, घाम येत नाही, असली व्यायाम करणाऱ्यामध्ये पण लिंग ताठरता चांगल्या प्रकारे येणार नाही. म्हणून काय केलं पाहिजे, जॉगिंग केली पाहिजे आणि कार्डिओ Exercises ज्याला आपण म्हणतो, धावणं असेल किंवा ज्या फास्ट ब्रिस्क वॉक असेल, फास्ट चालण्याची एकदम, की ज्याच्यानं तुमच्या नाडीचा वेग हा नॉर्मलच्या दीडपट गेला पाहिजे, ते दुप्पटपर्यंत गेला पाहिजे. तसंच हृदयाचा सुद्धा वेग दीडपट ते दुप्पट तो वाढला पाहिजे. तुमच्या घाम आला पाहिजे अंगाला, धाप तुम्हाला त्या व्यायाम करताना बोलताना आलं पाहिजे, अशा प्रकारे धाप आली पाहिजे. अशा व्यायामाला आपण कार्डिओ Exercises म्हणतो. आणि हे कार्डिओ Exercises ज्याच्यात नसतील त्यांना हा लिंग ताठरता चांगल्या प्रकारे येत नाही. म्हणून त्यांनी काय केलं पाहिजे, नियमितपणानं अशा प्रकारचा व्यायाम आपल्या दैनंदिनीमध्ये समावेश केला पाहिजे. सकाळचा वेळ एक सहाला उठलं आणि एक तासभर दीड तास तुम्ही वापरला त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या याच्यामध्ये, तर त्याप्रमाणे त्याचा परिणाम चांगल्या प्रकारे होऊ शकतो. तसंच काही जे व्यायाम असतात खास त्या अवयवांच्या फायद्यासाठी, ज्याला म्हणतो आपण कमरेचे किंवा जे पेल्विक मसल Exercises म्हणतात, हे व्यायाम जे असतात किंवा किगल Exercises ज्याला म्हणतात, या जे व्यायाम असतात ते काय होतं की जे तिथले केंद्र असतात, तिथले जे स्नायू असतात त्या स्नायूंना मजबूत बनवतात. म्हणून ह्या Exercises केल्या पाहिजेत किंवा त्या अवयवाचं नियमितपणानं मसाज किंवा मालिश नियमितपणानं केलं पाहिजे. म्हणजे काय होईल की त्याचा पण थोडासा व्यायाम झाल्यासारखा होतो. यामुळं काय होतं की तुम्ही तुमच्या शरीराचा व्यायाम, त्या भागांचा पण व्यायाम, तिथल्या स्नायूंचा पण व्यायाम, आणि आपण काय म्हणलं आत्ताच की पेल्विक फ्लोअर मसल्स ज्या असतात त्याची एक्सरसाइज होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे वय वाढल्यानंतर प्रोस्टेटचा पण तुम्हाला त्रास जास्त होणार नाही, संडासचा पण त्रास जास्त होणार नाही, आणि तो जो भाग असतो पेरिनियल रिजन ज्याला म्हणतात, तर त्या भागामध्ये चांगल्या प्रकारचं आरोग्य राहील आणि सगळ्या तुम्हाला ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या चांगल्या प्रकारे तुमच्या मनासारख्या होतील.
आता तिसरा कारण आहे की जे व्यक्ती अयोग्य आहार घेतात, आहार घेताना तो आरोग्यदायी आहे का पाहतच नाहीत, बॅलन्स्ड डाएट, संतुलित आहाराचा विचारच करत नाहीत, काहीही मिळेल ते, जे मिळेल ते, कितीही कधीही केव्हाही नुसतं खात राहतात आणि लठ्ठ बनत राहतात. मग यानं काय होतं, लठ्ठ एकदा बनलं त्याच्यामध्ये हार्मोन्सचं सगळं इम्बॅलन्स होऊन जातं. हार्मोनचं इम्बॅलन्स झालं की काय होतं, त्याच्यामध्ये जे पुरुषाचे हार्मोन्स असतात ते कमी व्हायला लागतात आणि स्त्रीत्वाचे हार्मोन्स असतात ते थोडेसे वाढायला लागतात. प्रत्येकामध्येच, स्त्रीमध्ये पण हे दोन्ही हार्मोन असतात, पुरुषामध्ये हे दोन्ही हार्मोन असतात. फक्त पुरुषामध्ये काय असतं, पुरुषत्वाचे हार्मोन हे डॉमिनंट असतात, स्त्रीत्वाचे हार्मोन हे एकदम मायनर, कमी प्रमाणात असतात. परंतु जेव्हा शरीर लठ्ठ बनतं, आळशी बनतं, व्यायामाचा अभाव असतो, आहार कसाही घेतला जातो आणि वजन वाढतं, लठ्ठपणा वाढतो, त्यावेळेला हे हार्मोनल इम्बॅलन्स होतं, हे बॅलन्स बदलून जातं. आणि मग याच्यात काय होतं की अशा प्रकारच्या शरीराला ते अवयव तशा प्रकारे साथ देत नाही. म्हणून याच्यासाठी काय केलं पाहिजे की चांगल्या प्रकारचा आहार घेतला पाहिजे, Healthy Diet, आरोग्यदायी आहार घेतला पाहिजे, ज्याच्यामध्ये की पालेभाज्या पाहिजेत, फळभाज्या पाहिजेत, फळं पाहिजेत, तसंच वेगवेगळे फ्रुट्स असतील, थोडंसं दुधाचं प्रमाण पाहिजे, सलाड्स तर घेतले पाहिजेत, प्रोटीन्सचा त्याच्यामध्ये सहभाग केला पाहिजे, मुद्दाम प्रोटीन्स त्याच्यामध्ये वाढवले पाहिजेत. हे जर सगळे आपण घेतले आणि विशेषतः पाणी भरपूर पिलं पाहिजे, पाणी पण कमी नाही पडलं पाहिजे. दिवसाचा आपण म्हणतो की साडेतीन चार लिटर, साडेचार लिटर चोवीस तासाकरता तुमच्या तब्येतीला जसं जमेल तसं, जेवढं जमेल तेवढं जास्त पाणी थोडं पिलं पाहिजे, त्याचे फक्त दुष्परिणाम होणार नाही त्याच्याकडे काळजी घेतली पाहिजे. तर यानं काय होईल की जसं जसं तुमचं मग वजन कमी व्हायला लागेल तसं तसं तुमचं टेस्टोस्टेरॉन वाढायला लागेल पुरुषांच्या मध्ये, आणि जसं जसं वजन वाढत असतं तसं टेस्टोस्टेरॉन कमी होत असतं. आणि मग काय होतं, वजन वाढल्यानंतर इस्ट्रोजन जास्त वाढायला लागतं. आपल्याला तसं नाही पाहिजे. पुरुषांसाठी टेस्टोस्टेरॉन हे हार्मोन्स चांगलं आहे, ते वाढवण्याकरता वजन कंट्रोल केलं पाहिजे, वजन नियंत्रणात ठेवलं पाहिजे आणि त्यासाठी आहार चांगल्या प्रकारे घेऊन नियमित व्यायाम केला पाहिजे. आता याच्यानंतर पुढचा जे आहे, तुम्हाला जर काही आजार असतील, डायबिटीस म्हणजे साखरेची बिमारी, मधुमेह, शुगर असा आजार असेल किंवा तुमचा रक्तदाब वाढलेला असेल, म्हणजे काय झालं तुमच्या रक्तवाहिन्या अथेरोस्क्लेरोसिस टाईपच्या झालेल्या असतील, रिजिडपणा आलेला असेल, जामपणा आला असेल, लवचिकता कमी झाली असेल तर, आणि कोलेस्ट्रॉल जर त्याच्यातलं वाढलेलं असेल तुमच्या शरीरातलं, तर यानं काय होईल, मग लिंग ताठरता चांगल्या प्रकारे येणार. हे जर सगळेच अनियंत्रित असतील, साखर अनियंत्रित असेल, रक्तदाब अनियंत्रित असेल, कोलेस्ट्रॉल मर्यादेपेक्षा जास्त वाढलेला असेल तर लिंगाला ताठरता चांगल्या प्रकारे येणार नाही. म्हणून काय केलं पाहिजे की हे होणार नाही म्हणजे डायबिटीस आली होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, पण झाला तर ती साखर एकदम चांगल्या प्रकारे कंट्रोल ठेवील याचा आपण काळजीने विचार केला पाहिजे. म्हणजे काय होईल की जे नसा असतात, जे मज्जातंतू असतात त्याच्यामधून ज्या संवेदना जात असतात, जी साखर जास्त वाढल्यानंतर त्या संवेदना कमी होतात, म्हणजे त्या माणसाला हातापायाला मुंग यायला लागतात, अंग बधीर पडायला लागतं. हा बधीरपणा त्या अवयवाकडे पण जात असतो. म्हणून काय होतं, डायबिटीस अनकंट्रोल व्यक्तींना नंतर नंतर तर शारीरिक संबंध करण्याची इच्छा त्यांच्यामध्ये राहत नाही किंवा नुसती इच्छा उरते परंतु शक्ती उरत नाही. काय म्हणतो आपण, डिझायर इन्क्रीजेस पॉवर डिक्रीजेस, अशा प्रकारे त्याच्यामध्ये होतो. म्हणून साखर नियंत्रणात ठेवली पाहिजे, ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवला पाहिजे आणि त्यासाठी लागणारी औषधं जी आहेत ते घेतली पाहिजे. आपली लाईफस्टाईल दैनंदिनी आहे ती पण बदलली पाहिजे. आणि जर तुम्हाला काही डॉक्टरांनी औषधं सुरू केली, जर ही औषधं सुरू केल्यानंतर तुम्हाला काही त्याचे दुष्परिणाम जाणवत असतील, विशेषतः या लैंगिक संबंधामध्ये, तर त्यांना तसं जाऊन सांगितलं पाहिजे. म्हणजे एखाद्या वेळेला एका औषधाचा ग्रुप बदलून दुसऱ्या ग्रुपमधली औषधं त्यांना द्यायला सोपं पडतं, कारण औषधांचे पण काही दुष्परिणाम असतात की लैंगिक इच्छा किंवा हा ताठरपणा ते कमी करतात, म्हणून त्याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे. तसंच जर तुम्हाला काही ॲडिक्शन्स असतील, म्हणजे तुम्हाला काही व्यसनं असतील, सवय असतील, जसं ते दारूचे असेल, तंबाखूचे असेल, सिगारेटचे असेल, तर हे सगळेच काय करतात, तुमच्या रक्तवाहिन्यांना कडक बनवायचं काम करतात, शरीराला जाम बनवायचं, ॲथेरोस्क्लेरोसिस घडत असतं त्याच्यामध्ये. आणि तसंच चहा आणि कॉफीचं पण प्रमाण जर जास्त असेल तर याचं पण सतत सतत शरीराला स्टिम्युलेशन मिळून ते हवं तेव्हा स्टिम्युलेट होणार नाही. म्हणून या सगळ्या ॲडिक्शन्सवर पण कंट्रोल केलं पाहिजे. हे नसलेले बरे असं म्हणलं पाहिजे. त्यासाठी त्याचे दुष्परिणाम शरीरावर होणार नाही त्याची काळजी घेतली पाहिजे. आता याच्यानंतर काही व्यक्तींना हस्तमैथून करण्याची सवय असते. मग जर त्या व्यक्तींना हस्तमैथूनच जास्त करू लागला तर त्याला लैंगिक संबंधाच्या वेळेला तेवढा ताठरपणा येणार नाही. म्हणजे म्हणून हे लिंगात जे हस्तमैथून आहे त्याला नाही केलं पाहिजे किंवा त्याचं प्रमाण खूप कमी किंवा खूप नियंत्रणात ठेवलं पाहिजे. तसंच याच्या पुढचं एक आहे की काही जणांना ते पॉर्न व्हिडिओज पाहायची खूप सवय असते आणि ते तुलना तशी करतात, त्या व्हिडिओमध्ये जसं होतंय तसं मला झालं पाहिजे, त्या व्हिडिओत जसं आहे तसं मला पण जमलं पाहिजे. ह्या ज्या अपेक्षा असतात, हे ज्या अपेक्षा भंग जे झाल्यासारखं वाटतात, मग ती व्यक्ती डिप्रेशनमध्ये जायला लागते, ताणतणावात जायला लागते, मिनिटामध्ये मोजत राहते, किती मिनिट किती वेळ चालला. अहो तुमच्या तुमच्या तब्येतीप्रमाणे, तुमच्या तुमच्या कुवतीप्रमाणे ते चांगल्या प्रकारे मनाला समाधान होईल असं तुम्ही तुमच्याशी स्वतःची तुलना केली पाहिजे. आणि व्हिडिओमध्ये कसं असतं की क्लिप्स जोडता येतात एकाला एक एकाला एक, कितीतरी क्लिप्स असे तुम्हाला जेवढा पाहिजे, कारण ते एक वेळचा सगळा तो व्हिडिओ नसतो. तो व्हिडिओ जे केलेला असतात ते थोडा वेळ त्याला जोडून याला जोडून त्याची मोठी लांबी वाढवलेली असते. पाहणाऱ्याला फक्त असं वाटतं की हे संबंध सुरू झालेले आहेत आणि किती वेळ, म्हणून ते मिनिटा तसं मिनिटाकडे पाहू नका.
म्हणून त्याच्याशी तुलना करू नका आणि पॉर्न व्हिडिओ पाहणं किंवा ॲडिक्शन, व्यसनांच्या नादी लागणं हे पण सोडून दिलं पाहिजे. याच्यामुळे जे ताणतणाव येतो, अँझायटी, डिप्रेशनमध्ये ती व्यक्ती जाते. म्हणजे काय होतं की त्या व्यक्तीला मानसिकता त्याची बिघडत राहते. मग ह्याच्यावर त्याला औषधोपचार हा नियमित घेतलाच पाहिजे. जर औषधोपचार नियमित नाही घेतला, तज्ज्ञांचा सल्ला नाही घेतला, याच्यातून ती व्यक्ती बाहेर येणार नाही. म्हणून अगोदर किंवा नंतर तुम्हाला जे काही औषधं घ्यायची आहेत ती मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण खात्री करून घेतली पाहिजे, त्याचा दुष्परिणाम तर होत नाही असं पाहिलं पाहिजे. मात्र डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे जोपर्यंत त्यांनी बंद करा म्हणत नाही तोपर्यंत ही औषधं बंद नाही केली पाहिजे. आता नववं कारण आहे की Health सप्लिमेंट्स किंवा काही मेडिसिन्स गरज असून सुद्धा जर तुम्ही घेत नसाल तर तुम्हाला लिंगाचा ताठरपणा येणार नाही. हे एक कारण आहे. कारण कसं आहे की तुमच्या शरीराला समजा व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी आहे, व्हिटॅमिन डी कमी आहे किंवा प्रोटीन्सची कमतरता आहे, रक्त अंगात कमी आहे, त्यासाठी औषधं लागणार आहेत, डॉक्टरांनी सांगितले आहेत, काही आजार आहेत त्याला कंट्रोल करण्याकरता औषधं लागणार आहेत आणि तुम्ही ते घेत नाही. असं होत असेल तर तुम्हाला पाहिजे तसा परिणाम मनाप्रमाणे मिळणारच नाही. म्हणून काय केलं पाहिजे, तज्ज्ञांच्या सल्ल्याप्रमाणे बदल केले पाहिजेत आणि त्यांनी सांगतील तेव्हा ते औषधं बंद केली पाहिजेत, मनानं नाही केली पाहिजे. आणि शेवटचं एक कारण आहे, दहावं कारण आहे की जर त्या भागाला, त्या लिंगाच्या जागेवर वगैरे जर काही इन्फेक्शन असेल किंवा त्वचेला काही झालेलं असेल किंवा त्वचा खूप टाईट असेल किंवा आपण जे पहा म्हणत असतो की फायमोसिस, जे पुढच्या टोकाला त्वचा मागे सरकत नाही, खूप जाम बसलेली असते, अशी जर काही कंडिशन असेल किंवा बऱ्याच वेळेला त्या ठिकाणी मोठा हर्निया झालेला असतो, एखादं मोठं हायड्रोसिल झालेलं असतं, त्याच्या आकारामुळे काय होत असतं की लिंगाचा आकार एकदम लहान झालेला असतो. अशी काही कारणं असतील तर त्याचं करेक्शन केलं पाहिजे. औषध पाणी असेल, उपचार असेल, काही गोळ्या असतील आणि गरज पडत असेल तर ऑपरेशन सुद्धा केलं पाहिजे आणि त्याच्यातून बाहेर आलं पाहिजे. म्हणजे हे जर दहा कारणं आणि त्याच्यावरचे हे जर उपाय आपण पाहिले तर आपणाला कळतं की ही गोष्ट आपल्या हातातली आहे, हाताळण्यासारखी आहे, त्याला कुठल्या बाहेरच्या गोळ्या खायची गरज नाही, मेडिकल दुकानावर जाऊन हे गोळी आणायची ती पण गरज नाही. म्हणून हे लक्षात घेतलं पाहिजे. आता आपण तात्पर्य येण्याचा सारांश म्हणून सांगूया की कोणते घटक आले, पाच घटक आले सगळ्यात महत्वाचे. कोणते? आहार हा संतुलित आहार पाहिजे, बॅलन्स्ड आहार पाहिजे, ज्याच्यात प्रोटीन्स चांगल्या प्रकारे असले पाहिजे आणि विशेषतः त्याच्यामध्ये लसूण, कांदा, अंडे, मध, गाजर, भेंडी, नंतर मासे, अक्रोड, खारीक, बदाम, पिस्ता, दूध, काळे मनुके, टरबूज, विशेषतः टरबूजमधला जो लाल भाग असतो त्याच्या खाली जो पांढरा भाग असतो त्या पांढऱ्या भागामध्ये नायट्रिक ऑक्साईड तयार करण्याची खूप क्षमता असते, तर तो भाग अवश्य खाल्ला पाहिजे. तर अशा प्रकारे हे जर सगळे घटक आपण आहारात घेणं, हा आहाराचा एक भाग झाला. दुसरा वजन कंट्रोल करणं, तिसरा व्यायाम करणं. व्यायामामध्ये शरीराचा व्यायाम, त्या भागाचा व्यायाम, कमरेचा व्यायाम, हे व्यायाम केले पाहिजेत. काही योगासनं केली पाहिजेत. म्हणजे काय होईल की हार्मोन्स पण चांगल्या प्रकारे वाढायला मदत होईल आणि मानसिकता त्यामुळे चांगल्या प्रकारे तुमची बनू शकते. मानसिकता चांगली बनली तर शरीरावर कंट्रोल राहायला सोपं जाईल. आणि याच्या पुढचा जो भाग असतो तो म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा आहे की त्या भागाची स्वच्छता. पूर्ण शरीराची तर स्वच्छता महत्त्वाचीच आहे. आपण डोक्याची, बुद्धीची स्वच्छता तर मगापासून बोलतोय, ती तर पाहिजेच, परंतु त्या भागांची स्वच्छता आपल्या पार्टनरची आणि आपली अत्यंत चांगली असणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याचा खूप खूप परिणाम याच्यावर होऊ शकतो. आता आपला शेवटचा पॉईंट राहिलेला आहे की लिंगाची साईज. लिंगाची साईज ही किती असली पाहिजे याच्यावर बरेच जण विचार करतात. बरेच जण खंत व्यक्त, याची साईज एवढी मोठी दिसते, त्या व्हिडिओत त्याची तेवढी मोठी दिसते, त्या पॉर्न व्हिडिओत अशी, काही कुणाची तुलना करू नका. नॉर्मली लिंगाची साईज हे सहा इंच ते सात इंच लांब असते. जाडी थोडी कमी जास्त असेल, लांबी थोडी कमी जास्त असेल, it doesn't matter, त्याचा एवढा जास्त फरक पडत नाही. कारण जे योनीचा भाग असतो स्त्रियांचा, त्याच्यातला सुरुवातीचा तोंडाकडचा एक दीड इंच ते दोन इंचच भाग फक्त सेन्सिटिव्ह असतो. त्याच भागाला फक्त संवेदना चांगल्या प्रकारे असतात. म्हणजे लैंगिक संबंधाचा जो आनंद असतो स्त्रीला मिळत असेल किंवा पुरुषाला मिळत असेल तर त्या भागाशी जास्त संबंधित असतो. म्हणून लिंगाची साईज एवढी जास्त मॅटर करत नाही. जाहिरातीमध्ये जे दिलेलं असतं हे तेल वापरा, हे काहीतरी वापरा, ही मशीन वापरा आणि लिंगाची साईज वाढवा, त्या भानगडीमध्ये पडू नका, त्याचे दुष्परिणाम होतात आणि कालांतरानं कायमचं जे आहे ते पण आपलं तशा अवस्थेमध्ये राहणार नाही. म्हणून काय केलं पाहिजे की आपण जे आता नियम सांगितलेले आहेत हे नियम पाळले पाहिजे. कसं असते, स्त्री आणि पुरुषाला या शरीर संबंधामध्ये सर्वोच्च परमोच्च आनंदाचा बिंदू गाठता आला पाहिजे, त्याचा समाधान मानता आलं पाहिजे. दोघांच्या विचारानं, ज्याला आपण म्हणतो की मानसिकता दोघांची मिळून आली पाहिजे आणि त्याच्यामध्ये जो फोर प्ले आहे, सुरुवातीचा जो वातावरण निर्मिती असते, जे काही गप्पा टप्पा असतील, हसणं खेळणं, आनंदानं बोलणं, हे याचा खूप परिणाम होत असतो, ज्याला आपण फोर प्ले म्हणतो. याचं पण खूप महत्त्व होतं. म्हणजे ऑर्गॅझम पर्यंतचा जो प्रक्रिया आहे ती एकदम चांगल्या प्रकारे होऊ शकते. याच्याप्रमाणे काळजी घेतली पाहिजे. दोघांच्याही मध्ये काही जर आजार कुठले असतील त्याची ट्रीटमेंट केली पाहिजे. म्हणजे आपलं जे काही आनंद आहे हा सर्वोच्च आनंद घ्यायला एकदम सोपा जाईल, तो सगळ्या चांगल्या प्रकारे घेतला पाहिजे. म्हणून हे नियम सगळे चांगले पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि डॉक्टर Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्यांहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.